सगळ्यात आधी आपल्याला ह्यासाठी गाजर लागणार आहेत. इथे मी तीन मोठे फ्रेश गाजर घेतले आहेत. आपल्याला ह्या गाजरांना स्वच्छ धुवून सालं काढून कापून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण गाजर छान कापून घेतलेत. आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत, त्यामुळे मिक्सरला चांगले वाटले जातील असे तुकडे करून घ्यायचे. आता हे गाजराचे तुकडे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. त्याचसोबत घेऊयात अर्धी वाटी दूध. गरम करून थंड केलेलं दूध घ्यायचं आहे. दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. तर हे बघा, आपण हे वाटून घेतलेत. मस्त मऊसर पेस्ट बनवून घेतली आहे. आता आपण हे शिजवून घेऊयात. गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये एक चमचा तूप घेऊयात आणि यामध्ये बनवून घेतलेली गाजराची पेस्ट ॲड करूयात. ह्यामध्ये आपल्याला पाणी किंवा दूध काहीच न घालता हे छान शिजवून घ्यायचं आहे. गाजर मिक्सरला लावून बारीक केल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुपामध्ये साधारण मिनिटभर परतल्यावर ह्यावरती झाकण ठेवून हे तीन ते चार मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात. गाजर शिजेपर्यंत खोलगट पॅनमध्ये एका साईडला दोन वाटी साखर घेऊयात आणि दोन वाटी पाणी घेऊयात. साखर पाण्यामध्ये छान विरघळवून घ्यायची आहे. ही बघा, साखर छान विरघळली आहे आणि पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. पण आपल्याला अजून हे साखरेचं पाणी मीडियम टू हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त आपल्याला हे साखरेचं पाणी दाटसर करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण हे साखरेचं पाणी पाच मिनिटं शिजवून घेतलंय, छान दाटसर बनलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे साईडला ठेवूयात. इथे आपण गाजर शिजायला ठेवून पाच मिनिटं झाली आहेत. मी हे अधूनमधून ढवळून छान शिजवून घेतलंय. आता यामध्ये एक वाटी रवा ॲड करूयात. मी हा जाडा रवा घेते, तुमच्याकडे जाडा बारीक कोणताही रवा असेल तर तो वापरू शकता. फक्त लापशीचा रवा घ्यायचा नाही, कारण तो ह्या रव्यापेक्षा खूप जाड असतो आणि लगेच शिजणार सुद्धा नाही. आता रवा ॲड केल्यावर त्याच सेम वाटीने दोन वाटी दूध घेऊयात. इथे सुद्धा आपल्याला गरम करून थंड केलेलं दूध घ्यायचं आहे. जेवढा आपण रवा घेतोय त्याच्या दुप्पट आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सगळं छान मिक्स करून रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मंद आचेवरती सतत ढवळत रवा छान शिजवून घेऊयात. फास्ट गॅसवरती मिश्रण ढवळायचं नाही, कारण फास्ट गॅसवरती रवा लवकर घट्ट होईल आणि शिजणार नाही, म्हणून मंद आचेवरती शिजवून घेऊयात.
तर हे बघा, आता तीन मिनिटं झाली आहेत, रवा शिजत आलाय आणि घट्टसुद्धा होत चाललाय. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. आता छान मिक्स करून घेऊयात. रवा अजूनही सैल आहे, आपल्याला हा छान घट्ट करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपण स्टफिंग भरून ह्याचे गोळे बनवून घेणार आहोत, म्हणून आपल्याला हे अजून घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, रवा ॲड केल्यानंतर पूर्ण सहा मिनिटं झाली आहेत, मिश्रण छान घट्ट झालंय आणि पॅनपासून सेपरेट होतंय. आता हे मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तर हे बघा, आपण हे मिश्रण या भांड्यात काढून थंड करून घेऊयात. मिश्रण थंड होईपर्यंत आपण रसगुल्ल्यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. खोबरं आपल्याला पाणी किंवा दूध काहीच न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे छान बारीक वाटून घेतलंय. ह्या पद्धतीने छान बारीक करून घेतलंय. आता पॅनमध्ये बारीक केलेलं खोबरं घेऊयात. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. आता यामध्ये अर्धी वाटी दूध पावडर घेऊयात आणि अर्धी वाटी दूध घेऊयात आणि त्याचसोबत अर्धा चमचा तूप घेऊयात. सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपण हे मिश्रण सतत ढवळून घट्ट करून घेऊयात. तर हे बघा, साधारण चार मिनिटातच हे घट्ट झालंय आणि पॅनपासून सेपरेट सुद्धा होऊ लागलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे एका भांड्यात काढून घेऊयात. आपण जे स्टफिंग बनवून घेतलंय ते थंड सुद्धा करून घेतलंय. ह्याचे आपल्याला लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत. गाजराच्या गोळ्यांपेक्षा हे गोळे लहान असायला पाहिजेत. हे बघा, ह्या पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे लहान लहान गोळे बनवून घेऊयात. तर हे बघा, आपण सगळ्या मिश्रणाचे गोळे बनवून घेतलेत. इथे आपलं गाजराचं मिश्रण सुद्धा थंड झालंय. आता ह्याचे गोळे बनवून घेऊयात. मिश्रण हाताला चिकटू नये म्हणून हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि आता थोडं थोडं मिश्रण घेऊन गोळा बनवून घ्यायचा आणि मोदकाला पारी करतो तशी पारी बनवून घ्यायची. आणि आपण जे सारण बनवून घेतलंय त्याचा गोळा ह्यामध्ये घेऊन सगळ्या बाजूने हे बंद करायचं. असं ह्या पद्धतीने बंद करून गोल करायचा आणि असं फ्लॅट करून घ्यायचं. तुम्ही आवडीनुसार गोल आकारात किंवा सिलेंडर शेपमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता, पण फ्लॅट केल्यामुळे हे साखरेच्या पाकात लवकर मुरतं, म्हणून मी असं फ्लॅट करून घेते. आपण शिल्लक मिश्रणाचे असेच रसगुल्ले बनवून घेऊयात.
हे बघा, आपण मस्त असे रसगुल्ले शेप देऊन तयार केलेत. आता हे फ्राय करून घेऊयात. कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. तेल खूप जास्त घ्यायचं नाहीये, जेवढे रसगुल्ले बुडतील तेवढंच तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावरतीच हे गोळे तेलात सोडायचे. जर तेलाचं तापमान कमी असेल तर हे तेलात विरघळू शकतात, म्हणून तेल चांगलं गरम झाल्यावरती गोळे तेलात सोडून फ्राय करून घ्यायचे. आपल्याला चांगले हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण रवा आणि गाजर आपण आधीच शिजवून घेतलेत. फक्त बाहेरचं आवरण हलकं कडक होण्यासाठी आपण फ्राय करून घेतोय. साधारण मिनिटभरातच हे परतून घेऊयात. पुन्हा दुसऱ्या साईडने हे चेक करूयात. दुसऱ्या साईडने सुद्धा छान फ्राय झालेत. आता काढून घेऊयात. तर अगदी तिसऱ्या मिनिटातच आपण हे कढईमधून काढून घेतलेत. बाकीचे रसगुल्ले सुद्धा असेच बनवून घेऊयात. आता आपण जे साखरेचं पाणी बनवून घेतलंय ते थंड झालंय. पुन्हा आपण ते अर्धा मिनिट हाय फ्लेमवरती गरम करून घेऊयात. रसगुल्ले पाकात टाकताना पाक थोडा गरम करून घ्यायचा, म्हणजे लवकर पाक रसगुल्ल्यामध्ये मुरतो. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. हे बघा, आपण हे अर्धा मिनिट पाक गरम करून घेतलाय. गॅस बंद करूयात आणि रसगुल्ले पाकात सोडूयात. इथे पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपण गॅस पूर्णपणे बंद केलाय आणि रसगुल्ले पाकात सोडतोय. हे रसगुल्ले पंधरा ते वीस मिनिटात चांगले मुरतात. तर हे बघा, आपण मस्त असे रसरशीत मऊसूत गाजराचे रसगुल्ले बनवून घेतलेत. गाजराचा हलवा तर नेहमी बनवतो, एकदा रसगुल्ले नक्की बनवून पहा, खूप छान लागतात टेस्टला. आतमधल्या सारणामुळे हे खूप चविष्ट लागतात. सर्वात आधी आपण एका वाटीमध्ये साधे तांदूळ तीन चमचे घेऊयात. मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेत. घरी वापरातले तांदूळ जे अवेलेबल असतील ते कोणत्याही प्रकारचे तांदूळ घेऊ शकता. खीर ही चविष्टच बनेल. तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ धुवून घेणं गरजेचं आहे, कारण तांदळावरती धूळ असते ती निघून जाईल आणि तांदूळ स्वच्छ होतील. दोन ते तीन वेळा तांदूळ स्वच्छ धुतलेत. आता ह्यामध्ये पाणी ओतून तांदूळ पंधरा ते वीस मिनिटं भिजवून घेऊयात. शक्य असल्यास अर्धा तास भिजवले तर तांदूळ खिरीमध्ये लवकर शिजतात. अर्धा तास झालाय, तांदूळ भिजलेत. हे बघा, तांदूळ मोडले जात आहेत, म्हणजे तांदूळ चांगले भिजलेले आहेत. ह्यामधील सगळं पाणी काढूयात. आता हे भिजलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक खडबडीत वाटून घेऊयात. तांदूळ बारीक वाटून खीर केल्यामुळे खीर लवकर तयार होते, शिवाय तांदूळ शिजायला टाइम लागत नाही. आणि अख्खे तांदूळ घेतले तर जास्त तांदूळ वापरावे लागतात, असे बारीक करून घेतले तर कमी तांदळामध्ये भरपूर खीर तयार होते. हे बघा, तांदूळ बारीक वाटून घेतलेत, असे जाडसर वाटून घेतलेत.
आता आपण खिरीसाठी दूध तापवून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये किंचित थोडंसं पाणी घेऊयात, म्हणजे दूध तळाला चिकटणार नाही. दोन कप एवढं दूध घेऊयात. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं दूध तुम्ही इथे घेऊ शकता. दूध आपण उकळून घेऊयात. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून दूध उकळून घेऊयात. दूध उकळेपर्यंत एका साईडला पॅनमध्ये एक चमचा तूप घेऊयात. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे मी मनुका, चारोळे आणि बदाम घेतलेत. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता किंवा ड्रायफ्रूट्स नाही वापरले तरीही चालेल. खीर उत्तम चवीचीच बनेल. चार ते पाच मिनिटात मनुके फुललेत आणि इतर ड्रायफ्रूट्स सुद्धा भाजलेत. आता हे पॅनमधून काढून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घेऊयात आणि बारीक वाटून घेतलेली तांदूळ ह्यामध्ये ॲड करूयात. आता लालसर रंग येईपर्यंत तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तांदळाचे लहान लहान गट्टे दिसत आहेत, ते भाजल्यावरती मोकळे होतात आणि खिरीमध्ये शिजल्यावरती सुद्धा प्रत्येक कण मोकळा होतो. तांदूळ पाच ते सहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती तुपात भाजून घेतलेत. असे तुपात भाजल्यावरती खिरीला छान तुपाचा स्वाद येतो. हे तांदूळ आता छान भाजलेत. आता आपण हे काढून घेऊयात. दुधाला छान उकळी आली आहे. ह्यामध्ये तांदूळ बारीक वाटून भाजून घेतलेत ते ॲड करूयात. दुधामध्ये तांदूळ मिक्स करून शिजवून घेऊयात. असे बारीक करून घेतलेले तांदूळ पाच ते सहा मिनिटात लगेच शिजतात. तांदूळ शिजेपर्यंत आपण पॅनमध्ये अर्धा कप साखर घेऊयात. दोन कप दूध घेतले त्यासाठी अर्धा कप साखर पुरेशी होते, पण तुम्ही आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता या साखरेमध्ये किंचित पाणी घेऊन साखर विरघळवून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती साखर वितळवून घेऊन अशीच ढवळत तिला ब्राऊन करून घ्यायची आहे, म्हणजेच कॅरमलाइज करून घ्यायची आहे. ही बघा, काही मिनिटातच साखर दाट होऊन हलका ब्राऊन कलर आलाय. आता गॅस बंद करूयात, कारण साखर गरम आहे, ती गॅस बंद केल्यावरती सुद्धा अजून ब्राऊन होईल. साखर आपण कॅरमलाइज करून घेतली आहे. आता तांदूळ सुद्धा दुधामध्ये छान शिजलेत. ह्यामध्ये कॅरमलाइज केलेली साखर ॲड करूयात. साखर सुद्धा गरम आहे आणि दूध सुद्धा गरम आहे, त्यामुळे दुधाला अशी उकळी येते. आता ही कॅरमलाइज करून घेतलेली साखर खिरीमध्ये एकजीव करून घेऊयात. इथे एक टीप लक्षात ठेवा, जर साखरेचे गट्टे झाले असले तरीही ते खिरीमध्ये ॲड केल्यावरती विरघळतात आणि एकजीव होतात. साखर ॲड केल्यामुळे खीर थोडी पातळ झाली आहे. ह्यामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड करूयात आणि एक छोटा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. आता या खिरीला पुन्हा आपण मीडियम फ्लेमवरती उकळी काढून घेऊयात.
ही बघा, खिरीला उकळी आली आहे आणि सगळं साहित्य एकजीव सुद्धा झालंय. ह्या पद्धतीने कधी खीर बनवला नसाल तर एकदा नक्की बनवून पहा. नेहमीपेक्षा ह्या खिरीला टेस्ट वेगळी लागते आणि ह्या पद्धतीची बनवलेली खीर ही अप्रतिम चवीची बनते. खीर मस्त रबडीसारखी दाटसर बनली आहे. ह्यावर मी गार्निशिंगसाठी पिस्ता वापरते. ही बघा, आपली नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची तांदळाची खीर बनून तयार आहे. तर सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये एक चमचा तूप घेऊयात. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तूप वापरल्यामुळे गुलाबजामला खूप छान टेस्ट येते. तूप विरघळल्यावरती लगेच यामध्ये आपण दीड वाटी दूध घेणार आहोत. ह्यामध्ये तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. दूध आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. दुधाला अजिबात उकळी काढायची नाहीये. दुधामधून हलका धूर यायला लागला की ह्यामध्ये आपल्याला रवा ॲड करायचा आहे. इथे मी एक वाटी साधा जाडा रवा घेतलाय. जो रवा आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रव्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. रवा दुधामध्ये छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता रवा हळूहळू घट्ट होत चाललाय. आपल्याला हा रवा पूर्णपणे घट्ट करून घ्यायचा आहे. तर साधारण एक मिनिटातच रवा पूर्णपणे घट्ट झालाय. एवढा हा रवा आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. आता हा रवा एका भांड्यात काढून थंड करून घेऊयात. रवा थंड होईपर्यंत आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. कढईमध्ये दोन वाटी साखर घ्यायची आहे आणि त्याच सेम वाटीने तीन वाटी पाणी घेऊयात. साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यावरती ह्यामध्ये आपल्याला वेलची ॲड करायची आहे. इथे मी चार ते पाच वेलची अशा अख्ख्याच ॲड करते. वेलचीची थोडीशी साल काढून घ्यायची, म्हणजे वेलचीचा फ्लेवर पाकामध्ये चांगला उतरेल. थोड्याशा केसरच्या काड्या ॲड करते, ह्यामुळे गुलाबजामला रंग खूप छान येईल. केसर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर वापरू शकता किंवा नाही वापरला तरीही चालेल. आता या साखरेच्या पाण्याला आपण उकळी काढून घेऊयात. साखरेच्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे साखरेचं पाणी अजून तीन ते चार मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी आपल्याला खूप दाटसर करून घ्यायचं नाहीये, कारण ते गुलाबजाममध्ये लवकर मुरलं पाहिजे, म्हणून थोडंसंच दाटसर करून घेऊयात. साखरेचं पाणी ह्या पद्धतीने चेक करायचं. हाताला चिकट लागेल एवढंच घट्ट करून घ्यायचं.
साखरेचा पाक आपला तयार आहे. गॅस बंद करूयात आणि हा बाजूला ठेवूयात. इकडे साखरेचा पाक बनवेपर्यंत रवा सुद्धा चांगला थंड झालाय. आता हा रवा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. आपण दुधाचं परफेक्ट प्रमाण घेतलंय, ह्यामुळे रवा अगदी सहज मळला जातो. ह्यामध्ये आपल्याला अजिबात दूध किंवा पाणी वापरायचं नाहीये. हाताच्या उष्णतेमुळे रवा मऊ होऊन अगदी सहज रवा मळला जातो. पण जर तुमचा रवा खूपच कोरडा झाला असेल तर थोडंसं दूध गरम करून ते दूध थोडं थोडं घालून रवा मळून घेऊ शकता. रवा आपल्याला साधारण पाच मिनिटे चांगला मळून घ्यायचा आहे. रवा चांगला मळून घेतला तर गुलाबजामला अजिबात भेगा जाणार नाहीत. सगळीकडून एकसारखे गुलाबजाम तयार होतील. तर हे बघा, रवा मी अगदी छान मऊसूद मळून घेतलाय. जसं आपलं चपातीचं पीठ असतं सेम तसाच मऊसर मळला गेलाय. आता याचे आपण गुलाबजाम बनवून घेऊयात. आपल्या नेहमीच्या साईजपेक्षा मी थोडेसे मोठे गुलाबजाम बनवून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात गुलाबजाम बनवून घेऊ शकता. हा बघा, किती सुंदर गुलाबजाम तयार झालाय. कुठेही याला क्रॅक्स पडले नाहीयेत. सगळीकडून एकसारखा गुलाबजाम तयार झालाय. गुलाबजामला भेगा जात असतील तर रवा पुन्हा मळून गुलाबजाम बनवून घ्यायचे. हाताला तूप किंवा तेल लावून घेतलं की अगदी छान गुलाबजाम वळले जातात. याच पद्धतीने आपण गुलाबजाम वळून घेऊयात. तर हे बघा, मी सगळे गुलाबजाम तयार करून घेतलेत. खूप सुंदर दिसतायत. एक वाटी रव्यामध्ये मी मोठ्या साईजचे सतरा गुलाबजाम बनवून घेतलेत. तुम्ही जर लहान आकारात बनवलात तर वीस पेक्षा जास्त गुलाबजाम तयार होतील. आता हे आपण तळून घेऊयात. गुलाबजाम तळण्यासाठी मी असा खोलगट पॅनमध्ये तेल घेतलंय. ह्यामध्ये आपण गुलाबजाम सोडूयात. हे गुलाबजाम आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती तळू नका, कारण फास्ट गॅसवरती यांना रंग तर लवकर येईल पण आतून कच्चे राहतील. गुलाबजाम तळण्यासाठी आपल्याला हे कमी तेलामध्येच तळायचे आहेत. ह्या पद्धतीने वरून तेल सोडत परतून परतून सगळीकडून एकसारख्या रंगात तळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता गुलाबजामला रंग छान सोनेरी आलाय, पण अजून आपल्याला हे थोडेसे गडद रंगाचे तळून घ्यायचे आहेत, कारण पाकात टाकल्यावरती ह्यांचा रंग फिका होतो, म्हणून अजून थोडेसे गडद तपकिरी रंगात तळून घेऊयात. तर हे बघा, मी इथे थोडासा गॅस वाढवून ही पहिली बॅच गडद रंगात तळून घेतली आहे. आता हे तेल नितळून काढून घेऊयात आणि शिल्लक गुलाबजामसुद्धा मंद ते मध्यम आचेवरती गडद तपकिरी रंगात तळून घेऊयात.
हे तळलेले गरम गरम गुलाबजाम आपल्याला पाकात टाकायचे आहेत. गुलाबजाम पाकात टाकताना पाक हलका गरम असला पाहिजे, खूप जास्त कडकडीत नको, पण हलका गरम असला पाहिजे, म्हणजे पाक लवकर गुलाबजाममध्ये मुरेल. दुसरी बॅच तळून होईपर्यंत आपण ह्यावर झाकण ठेवूयात. दुसऱ्या बॅचचे गुलाबजामसुद्धा आपण गडद तपकिरी रंगात तळून घेतले आहेत. ते निथून पॅनमधून बाहेर काढूयात. दुसरी बॅच तळेपर्यंत पहिल्या बॅचचे गुलाबजाम बऱ्याच प्रमाणात पाकात मुरलेत. दुसरी बॅच आपण ह्यामध्ये ॲड करूयात आणि हे आपल्याला एक तासभर पाकात मुरवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अर्ध्या तासातच गुलाबजाम बऱ्यापैकी पाकात मुरलेत. पहिल्यापेक्षा पाकसुद्धा कमी झालाय आणि गुलाबजामसुद्धा टम्म फुललेत. अजून अर्धा तास असेच ठेवले की हे छान रसरशीत होतील. मी तुम्हाला गुलाबजाम तोडून दाखवते. हे बघा, किती छान मऊसूद दिसतायत ते. अगदी ओठाने तोडाल एवढे हे छान मऊसूद झालेत. गुलाबजामचा प्रेमिक्स नको, दूध पावडर नको, मैदा वापरला नाही तरी सुद्धा आपण मऊसूद रसाळ गुलाबजाम फक्त एक वाटी रव्यामध्ये बनवून घेतलेत. सगळ्यात आधी आपण गॅसवरती सॉसपॅन ठेवलाय, त्यामध्ये एक कप साखर घेऊयात आणि त्याच सेम कपने अर्धा कप पाणी घेऊयात. आता आपल्याला साखर वितळून पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. साखर आपण मीडियम गॅसवरती वितळून घेऊयात. तर हे बघा, साखर अगदी दोन मिनिटात विरघळली आहे आणि पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. पण अजून आपल्याला दोन ते तीन मिनिटे हे साखरेचं पाणी उकळू द्यायचं आहे. आपल्याला साखरेचा एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाहीये, तर आपल्याला हे साखरेचं पाणी दाटसर बनवून घ्यायचं आहे. तर अजून दोन ते तीन मिनिटे साखरेचं पाणी उकळून घेतल्यावर ह्यामध्ये अर्धा लिंबाचा रस ॲड करूयात. ह्यामुळे पाकाची पुन्हा साखर होणार नाही, पाक जशाचा तसा राहील. आता ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि ह्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घ्यायचा आहे. ह्यामुळे जिलेबींना खूप छान टेस्ट येते, त्याचसोबत छान चमकसुद्धा येते. सगळं छान एकजीव करून घेऊयात. सगळं मिक्स केल्यावर ह्यामध्ये अगदी चिमूटभर नारंगी कलर ॲड करूयात. कलर वापरणं ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल. कलर छान मिक्स करून घेऊयात. आता आपलं साखरेचं पाणी तयार आहे. आपण हे साईडला ठेवूयात.
आता एका मिक्सिंग बाउलमध्ये मैदा घेऊयात. मी इथे एक कप मैदा घेते. त्याचसोबत आपल्याला ह्यामध्ये तीन चमचे दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश दही घ्यायचं आहे. आता हे दही आपल्याला मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मैदा हातानेच मिक्स करून घ्यायचा आहे. ह्यामुळे आपल्याला बॅटर किती पातळ हवं आहे हे समजेल. मैद्याचं मिश्रण आपल्याला अजून पातळ करून घ्यायचं आहे. त्यासाठी ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घेऊयात आणि मैदा छान भिजवून घेऊयात. ह्या मिश्रणामध्ये अजिबात गट्टे राहता नाहीत. एकदम सिल्की स्मूथ असं जसं केकचं बॅटर असतं अगदी सेम आपल्याला तसंच बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम परफेक्ट बॅटर बनवून घेतलंय. बॅटर बघा अगदी मस्त स्मूथ सिल्की तयार झालंय. आता आपण ही जिलेबी इन्स्टंट बनवतोय. त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा वापरायचा आहे. ह्यापेक्षा जास्त सोडा वापरायचा नाहीये, कारण तेलात जिलेबी सोडताना खूप मोठी फुलू शकते. सोडा ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. सोडा आपण मिक्स करून घेतलाय. आता ह्याच्या जिलेबी पाडून घेऊयात. जिलेबी पाडण्यासाठी मी इथे दुधाची पिशवी घेते. दुधाची पिशवी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची. आता ह्यामध्ये चमच्याने बॅटर भरून घेऊयात. दुधाच्या पिशवीऐवजी मिठाची पिशवी किंवा साधी प्लास्टिकची पिशवी सुद्धा वापरू शकता. फक्त त्याला कोपरे किंवा कोन असले पाहिजेत. बॅटर आपण भरून घेतलंय. आता आपल्याला ह्याचा मेहंदीसारखा कोन तयार करायचा आहे. त्यासाठी पिशवीचं तोंड ह्या पद्धतीने एकत्र करायचं आणि ह्यामध्ये पिशवीचा एक कोन सुद्धा ह्यामध्ये एकत्र करायचा आणि असं एकत्र करून वरून रबर लावून घ्यायचा. म्हणजे बॅटर आपलं दाबल्यावरती वरच्या साईडला जाणार नाही, व्यवस्थित कोनसारखं बाहेर येईल आणि जिलेबी पाडायला सोपं जाईल. आता याचा छोटासा कोपरा कापून टाकूयात. कापल्यानंतर जिलेबी पाडायच्या आधी बॅटर बाहेर येऊ नये म्हणून ही पिशवी एका वाटीमध्ये किंवा वाडग्यामध्ये तोंड वरती करून ठेवू शकता. आता आपण गॅसवरती पसरट पॅन ठेवलाय. त्यामध्ये तळण्यासाठी तेल सुद्धा घेतलंय. ह्यामध्ये एकाच वेळेला जास्त जिलेबी तळल्या जातील म्हणून मी असा पसरट पॅन ठेवलाय. तेल चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये जिलेबी सोडूयात. चकलीसारख्या गोल गोल जिलेबी पाडून घेऊयात. हवा तेवढा गोल पूर्ण झाल्यावरती शेवटचा वेढा वरती टाकायचा, म्हणजे जिलेबी एकत्र चिकटून राहते. जिलेबी सोडताना थोडी पटपट सोडायची आणि महत्त्वाचं म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं असलं पाहिजे. आता आपण ह्या जिलेबी अल्टीपल्टी करून लालसर रंगात छान तळून घेऊयात, म्हणजे छान कुरकुरीत होतील. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, आपण जिलेबी मीडियम गॅसवरती छान लालसर रंगात तळून घेतलेत. आता तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिश्रणाच्या जिलेबी पण अशाच पाडून घेऊयात.
आता तळून घेतलेल्या जिलेबी किती वेळ पाकात मुरवायच्या ते पाहूयात. पाक आपला थंड झालाय, ह्याला गरम करण्याची आवश्यकता नाहीये, कारण तळून घेतलेली जिलेबी गरम आहेत. आता ह्या जिलेबी आपण साधारण मिनिटभर पाकात घोळवून घेऊयात. पाक घोळवून घेतल्यावर नितळून बाहेर काढूयात आणि बाकीच्या जिलेबी पण अशाच पाक मुरवून घेऊयात. तर आपण सगळ्या जिलेबी तळून पाकात मुरवून घेतल्या आहेत. तुम्ही बघितलंच असेल, कुठलंही महागडं सामान नकोय, झटपट आपण ह्या जिलेबी केव्हाही बनवू शकतो. खूप छान लागतात चवीला. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा रेसिपी. मी तुम्हाला एक जिलेबी तोडून दाखवते. ही बघा किती मस्त कुरकुरीत आणि आतून जाळीदार बनली आहे. त्याचसोबत ह्यामध्ये पाक सुद्धा छान मुरलेला आहे. मंडळी, रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा ही रेसिपी. व्हिडिओला लाईक करा, रेसिपीबद्दलचं तुमचं मत कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये.